ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे अशा अनेक महिलांना पैसे आलेले आहेत. लाडकी बहीण योजना 3500 रुपये रक्कम आधार लिंक खात्यात जमा झालेले आहेत. बँक खात्याला आधार लिंक असेल तर 15,000 रुपये देखील मिळणार आहेत. कोणत्या महिलांना हे 15,000 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे हे आपण व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी अपडेट आता 1500 नव्हे तर 2100 तर डायरेक्ट 3500 रुपये मिळत आहेत. तर काही महिलांना 15,000 रुपयांचा लाभ देखील मिळणार आहे. आधार कार्ड हे जे आहे तुमच्या बँक खात्याला लिंक असल्यास खात्यास पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला देखील पैसे भेटणार आहेत. हे पैसे तुम्हाला केव्हा भेटणार आहे देखील आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. सोबतच एक मोठी अपडेट्स समोर आलेली आहे. सगळ्यात मोठी की ज्या महिलांना अजूनही पैसे आलेले नाहीत किंवा 3000 रुपये आलेले असतील किंवा 3500 आलेले असतील, म्हणजेच कमी पैसे आलेले असतील 7,500पेक्षा, तर त्यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावर एक अपडेट दिलेले आहे. आणि आता महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. आधार जे आहे, आधार कार्ड बँक खात्याला लिंक असेल तर त्या संदर्भात एक अधिकृत अपडेट्स आलेली आहे. तर कोणत्या महिलांच्या खात्यात 3500 रुपये त्या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या महिलांना 15,000 रुपये मिळणार आहेत, तर याविषयी संपूर्ण सविस्तर अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तर आता तुम्ही जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक केलेलं नसेल तर ते तातडीनं करून घेणं गरजेचं आहे. आणि पोस्टाचं जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावर एक अपडेट दिलेली आहे. ज्या लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही किंवा 7,500 ऐवजी कमीच पैसे मिळालेले आहेत, गॅसचे पैसे मिळालेले, त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स समजलेले आहेत. काल झालेल्या एका सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 15,000 रुपयांची घोषणा देखील त्या ठिकाणी केलेली आहे. तर कोणत्या महिलांना 15,000 रुपये मिळणार आहेत, तर कोणत्या महिलांना 2100, तर कोणत्या महिलांना 3500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक असणं गरजेचं आहे. ज्या महिलांचा आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी खुशखबर आहे. दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्ट व्हिडिओमध्ये आपण देतोय. कोणाला 3500 तर कोणाला 15,000 मिळणार आहेत. यासाठी व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे.
तर चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. पोस्टाचे खाते असेल तर सगळ्यात मोठी खुशखबर, आता 15,000 रुपये मिळणार, तर काही महिलांना 3,500 रुपये मिळणार आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांना अजून पैसेच आलेले नाहीत किंवा कमी पैसे आलेले आहेत, दुसरा हप्ता राहिलेला असेल तर त्या संदर्भात देखील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावर माहिती दिलेली आहे. तर आता सगळ्यात पहिले अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये असं आहे की सोलापूरची जी सभा झाली किंवा ज्या सभा जे नेते आहेत, जे मंत्रिमंडळातील जे नेते असतील किंवा विविध पक्षांचे नेते असतील त्यामार्फत सभा होत आहेत, घोषणांचा पाऊसच पडत आहे. पण आता त्यातच एक मोठी अपडेट्स समोर आलेली आहे की सगळ्यात लोकप्रिय योजना महाराष्ट्रामध्ये ठरलेली आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. यामध्ये महिलांना 1,500 रुपये प्रति महिना मिळत होते. जूनच्या एंडिंगला योजना सुरू झाली, जुलैपासून पैसे यायला लागले. नोव्हेंबरपर्यंत 7,500 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत, पोस्ट ऑफिसमध्ये जमा झालेले आहेत. तर आता तुम्हाला 7,500पैकी काही कमी आले असतील, म्हणजेच कोणाला 3,000 आले असतील, कोणाला 4,500 आले असतील, कोणाला फक्त एकच हप्ता आला असेल, काहींनी लेट फॉर्म भरले आहेत, ज्या महिलांनी लेट फॉर्म भरले त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत, तर त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचे अपडेट्स समोर आलेले आहे. तारीख जाहीर झालेली आहे. आधार कार्ड बँक खात्याला लिंक करून ठेवा. काय आहे खुशखबर ते पाहू. आणि दुसरी लोकप्रिय योजना आहे ती म्हणजे अन्नपूर्णा योजना, ज्या माध्यमातून तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळत आहेत. तर आता भरपूर महिलांची अडचण होती ती कोणती, कारण की आता त्यांचे पैसे येणार आहेत आणि लगेच आपण आधार लिंकिंग जे खाते असेल तर त्यांना कधी पैसे येणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय म्हटले आहे ते लगेच पाहूया, समजून घेऊया. ज्यामुळे 15,000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत ते आपण समजून घेऊया. आता गॅस सिलेंडर जे होते, 3 गॅस सिलेंडरचे पैसे येणार होते, त्यासाठी प्रमुख अट ठेवण्यात आलेली होती की जे गॅस सिलेंडर कनेक्शन आहे ते, तर ते असे म्हणाले की गॅस सिलेंडरचे जे कनेक्शन आहे ते महिलांच्या नावे असावे. तर ही अट शिथिल करण्यात आलेली आहे, म्हणजे कमी करण्यात आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे तुम्ही घ्या, गॅस हस्तांतर करून घ्या, तरी पैसे येत राहतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.